नमस्कार. अर्जुन आणि प्रियाचं आता लग्न चालू असतं. प्रिया खुश असते आणि आता बाकी सर्व सुद्धा खुश असतात, पण अर्जुन मात्र नाखुश असतो. प्रिया घाईघाईत अर्जुनच्या गळ्यात हार घालते. ते बघून रविराज म्हणतो, अगं प्रिया थोडं दमाने कर, होऊन जाईल सगळं काय. आणि प्रिया कधी लग्न होते असं बघत असते. ते इकडे सायली विचारत असते, मी कधी अर्जुन सरांच्या पर्यंत पोहोचेन, कधी पोहोचेन? पण सायली म्हणत असते, देवी आई तू मला मदत कर, तू मला का मदत करत नाही आहेस? तर इकडे आता अर्जुन आणि प्रिया विधीसाठी बसलेले असतात. आता विधी पटापट उरकण्याच्या हिशोबात प्रिया असते आणि प्रिया म्हणत असते, गुरुजी आता आपण मंगळसूत्राचा कार्यक्रम पूर्ण करून घेऊया का? त्यावेळी गुरुजी म्हणतात, हा, मंगळसूत्राचा विधी पूर्ण करायला काही हरकत नाही. त्यानंतर कल्पना मंगळसूत्र काढते आणि अर्जुनच्या हातात देते आणि अर्जुनला म्हणते, हे मंगळसूत्र तू आता प्रियाच्या गळ्यात घाल. अर्जुन ते मंगळसूत्र घेतो. अर्जुनची मनापासून इच्छा नसते की ते मंगळसूत्र प्रियाच्या गळ्यात घालावं. तर इकडे सायली बँड पथक घेऊन आलेली असते आणि बँड पथकाचाच वेश सायलीने परिधान केलेला असतो आणि सायली मोठ्या डॅशिंगमध्ये एंट्री घेते आणि एंट्रीतच ती बँड पथक वाजवत येत असते. त्या वाजण्याच्या आवाजाने आता प्रिया विचलित झाली असते आणि प्रिया म्हणते, कोण आहे रे तिकडे? त्यानंतर सायली बँड पथकाची टोपी जी घातलेली असते ती उडवून टाकते आणि म्हणते, हे बघा, मी मिसेस सायली अर्जुन सुभेदार. ते बोलताच प्रिया हादरते. प्रिया म्हणते, काय सायली तू इथे पण पोचलीस? आणि सायली बँड पथकाचा वेश काढून दा काढते आणि म्हणते, बघा मी आता माझ्या अर्जुन सरांसोबत पुन्हा लग्न करण्यासाठी आलेले आहे. ते बघून आता सगळे खुश, सुभेदार कुटुंब सुद्धा हादरलेलं असतं. अर्जुन खुश झालेला असतो तर चैतन्य सुद्धा खुश झालेला असतो. आता सायली आणि अर्जुनचं लग्न कसं होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.